रब्बी हंगामात म्हणजेच हिवाळ्यात तूर पीक येईल का? याआधी शेतकऱ्यांचे अनुभव काय आहेत, उत्पादन किती आलेलं आहे किंवा उत्पादन किती येतं, त्याचबरोबर विद्यापीठाद्वारे कुठलं वाण संशोधित आहे का किंवा विद्यापीठाने याची शिफारस केली आहे का, याविषयी अनेक शेतकरी कमेंट्समध्ये विचारत आहेत. त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ करतो आहोत, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, रब्बी तूर हा कन्सेप्ट शेतकऱ्यांनी आणलेला आहे, विद्यापीठाने आणलेला नाही. आता त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात सांगायचं म्हटलं तर, एक म्हणजे रब्बी तूर आणि दुसरं म्हणजे अर्धरब्बी तूर. आता आधी आपण रब्बी तुरीविषयी जाणून घेऊयात. तर शेतकऱ्यांनी खरीपाचं पीक निघाल्यानंतर हरभऱ्याला किंवा इतर रबीच्या पिकाला पर्याय म्हणून तूर पिकाचं प्रायोगिक उत्पादन घेतलं, त्याला शेतकऱ्यांनी रब्बी तूर असं नाव दिलं. त्याला विद्यापीठाकडनं किंवा सरकारकडनं, कृषी विभागाकडनं कुठनंही हे रब्बी तूर नाव आलेलं नाही. हा तुमच्या मनातला एक समज त्या ठिकाणी आता ठाम करून घ्या, ठीक आहे. म्हणजेच हे काय की शेतकऱ्यांनी प्रायोगिक उत्पादन घेतलं, त्याला रब्बी तूर नाव दिलं. आता अनेक शेतकरी कमेंट्स करतायत, तर ते कमेंट्स का करतायत की बाबा इतर पिकापेक्षा तुरीला खूप चांगला दर मिळतो आहे, खरीपातली तूर आहे, रबीमध्ये जर तूर लावली तर आपल्याकडे तुरीचं उत्पादन चांगलं होईल आणि आपल्याला चांगला दर मिळेल, आपलं एक चांगलं उत्पन्न आपल्याला त्या माध्यमातून मिळेल. हा शेतकऱ्यांचा प्रांजळ आणि प्रामाणिक हेतू आहे आणि तो असायलाच पाहिजे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षामध्ये घ्या की रबीमध्ये आपण जे तूर घेतो तर ती तूर आपण ऑक्टोबरमध्ये हरभऱ्यासोबत लागवड जर तुम्ही केली तर ती लागवड केल्यानंतर तिची वाढ अपेक्षित होत नाही. वाढ अपेक्षित न झाल्यामुळं त्याला अपेक्षित उत्पादन येत नाही, अपेक्षित उत्पादनही येत नाही आणि जे काय वातावरण आहे, थंडी असते, त्यानंतर जर तुम्ही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तूर लावली तर ती तूर तुमची 6 महिने तिथून पुढं म्हणजेच एप्रिलमध्ये जाते, एप्रिलच्या आत ती येणं गरजेची असते. मग त्यावेळेस उन्हाळा असतो, तर उन्हाळ्यामध्ये त्याला पोषक वातावरण जे तुरीला लागतं, जी काय ह्युमिडिटी असेल, जी काय थंडी असेल, जी काय आवश्यकता जेवढी लागते तेवढी उष्णता असेल, हे जे वातावरण त्या तुरीसाठी लागतं ते त्याला पोषक राहत नाही आणि त्याचं उत्तर ती तूरच देते, कारण की त्याची हाईट ही कमरेपेक्षा वरती होत नाही, त्याची हाईट खूप कमी होते. म्हणून रबीमध्ये जे काय पिकं तुम्हाला लावायचं असेल तर त्याचं अंतर तुम्हाला 2 ओळीच्या मधातलं अंतर 45 सेंटीमीटर आणि 2 झाडाच्या मधातलं अंतर 20 सेंटीमीटर असं ठेवावं, जेणेकरून तुम्हाला त्याला चांगलं उत्पादन येईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला रबीमध्ये पीक घ्यायचं असेल तुरीचं तर त्यासाठी पाणीही मोठ्या प्रमाणात लागतं. 5 ते 6 पाणी जो देऊ शकत असेल तर त्यानं ते पीक घेण्याचा विचार करावा. परंतु विद्यापीठाचं सांगायचं झालं तर कुठल्याही विद्यापीठानं अशा पद्धतीचं शिफारशीत केलेलं नाही किंवा कुठल्याही विद्यापीठानं यासाठी वाण संशोधित केलेलं नाही किंवा कुठल्याही प्रायव्हेट कंपनीनं सुद्धा यासाठी वाण संशोधित केलेलं नाही. मग तुम्ही म्हणत असाल की रबीमध्ये कुठलं वाण वापरायचं, जर जे खरीपमध्ये आपण विद्यापीठाचे किंवा प्रायव्हेट कंपन्यांचे वाण वापरतो. त्यापैकीच एक वाण जे लवकर येणार आहे ते वाण शेतकरी रबीमध्ये त्या ठिकाणी वापर करत असतात. आता आपण सरासरी बघायला गेलं तर 100% पैकी 95% शेतकरी खरीपामध्ये तूर करतात, रबीमध्ये तूर करत नाही. 5% शेतकरी प्रायोगिक तत्वावर किंवा कुठल्या तरी माहिती घेऊन ती तूर करतात. परंतु जर त्या तुरीला चांगलं उत्पादन आलं असतं तर साहजिकच तुरीचा पेरा शेतकऱ्यांनी वाढवला असता, कारण की त्याला चांगला दर मिळतो आहे. चांगला दर मिळतो आहे म्हणून अनेक शेतकरी हा प्रयोग करायला जातात, परंतु तो प्रयोग पाहिजे त्या प्रमाणामध्ये यशस्वी होताना दिसत नाही आणि खरीपाच्या तुलनेमध्ये कालावधी रबीमध्ये वाढतो, अळ्यांचा अटॅक वाढतो, फवारणीचा खर्च वाढतो, पाणी जास्त लागतं आणि वाढही कमी होते. ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घ्याव्यात. आणि ज्यांना तुरीचं उत्पादन घ्यायचंय, एवढं करूनही ज्यांना घ्यायचंय ते प्रायोगिक घेऊ शकतात. 5 ते 10 गुंठ्यामध्ये तुम्ही ते प्रायोगिक उत्पादन घेऊ शकता आणि ते उत्पादन घेताना लवकर येणारे वाण निवडणं गरजेचे आहे, जेणेकरून त्याला उन्हाचा नंतर फटका बसणार नाही किंवा पाणीही कमी लागेल. राहिला याचा उत्पादनाचा विषय, तर 3 ते 5 क्विंटल पर्यंत उत्पादन देऊ शकतं, प्रश्नार्थक चिन्ह आहे, किंवा उत्पादन होणारही नाही अशी परिस्थिती आहे. आता अनेक जण कमेंट्समध्ये ज्ञान देतील की तुम्हाला प्रयोग करू द्यायला काय हरकत आहे शेतकऱ्यांना, परंतु मग प्रयोग करायचे असेल तर मग पॉली हाऊसमध्ये करावं लागतील, कारण की हे वातावरण तर त्याला सुटेबल होऊच शकत नाही. आणि जर ते सुटेबल असतं तर इतर शेतकरी काही पागल नाहीत, त्या सगळ्यांनीच ते वाण त्या ठिकाणी पेरलं असतं आणि त्या पद्धतीने उत्पादन घेतलं असतं. मी दिवसभर याच्यावर आज रिसर्च केला. मी आता स्वतः ॲग्रिकल्चर झालेलो आहोत. माझे जे काही प्राध्यापक लोक आहेत, मी एक नाही अनेक प्राध्यापकांना फोन केला, त्यांच्याकडनं या सगळी माहिती घेतली. जे काही अनेक मार्गदर्शक लोक आहेत कृषी क्षेत्रातले त्यांच्याशी चर्चा केली, तर त्यांचं मी जे सांगितलं हेच मत आलेलं आहे. परंतु काही प्रायव्हेट कंपन्यांनी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उभं केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांकडनं बोलून घेतलेलं आहे. मागच्या वर्षी 10 क्विंटल उत्पादन आलं, यावर्षी 15 क्विंटल उत्पादन आलं. तर ही शेतकऱ्यांकडनं शेतकऱ्यांचीच झालेली फसवणूक आणि त्यातून प्रायव्हेट कंपनीचा झालेला फायदा हे आपण शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण शेतकरी हल्ली काय करतो, कुठं 9 क्विंटल उत्पादन आलं तर आपण 14 क्विंटल सांगतो, कुठं 5 क्विंटल आलं तिथं 10 क्विंटल सांगतो. मग याच्यामुळे शेतकऱ्याचीच फसवणूक होते आहे. आणि एक याच्यातला एक डायलॉग आहे की तुम्हाला सांगतो कोणाला सांगू नका बरं का, तर हा जो डायलॉग आहे तर हा खूप शेतकऱ्याला फसवून जातो. तर आता एवढं करूनही कोणाला जर लावायचं असेल तर त्यांनी प्रायोगिक करावं, 10 गुंठे स्वतः अनुभव घ्यावा आणि त्यांचा अनुभव प्रामाणिकपणे आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावा. आता दुसरा विषय आपला याच्यातला आहे की अर्धरबी. अर्धरबी म्हणजे काय की ती खरीपाच्या शेवटचा महिना संपायच्या आधी सुरू होते, म्हणजे सप्टेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये आपल्याला अर्धरब्बी तूर लावावं लागते. वाण आपले तेच असतात, नियोजन आपलं तेच असतं आणि मग ते आपण जेव्हा कंटिन्यू करतो आणि मग नंतर आपण त्याला 45 बाय 20 सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीतलं मधातलं अंतर 45 सेंटीमीटर, दोन झाडाच्या मधातलं अंतर 10 सेंटीमीटर, त्याची वाढ सुद्धा कमीच होते आणि त्याला तुम्हाला 3 ते 5 क्विंटल उत्पादन येतं, त्याला आपण अर्धरब्बी तूर म्हणतो. तर हे पण असं पाहिजे असं सक्सेस झालेलं नाही, त्यामुळे विद्यापीठाने याच्याकडे कानाडोळा केलेला आहे. त्यानंतर आमचे एक प्राध्यापक आहेत, सिनियर सायंटिस्ट, ते सध्या साक्री धुळे त्या भागामध्ये आहे. तर त्यांच्याशी पण मी चर्चा केली, तर ते म्हणत होते की या भागात तसं काही घेता येत नाही. तर त्या भागामध्ये गुजरातच्या बाउंड्रीजवळ साक्री, धुळे, नंदुरबार त्या भागामध्ये हिरव्या शेंगा घेतात आणि त्या मग सुरत मार्केटला विकतात. तर अशा पद्धतीचं रब्बी तुरीविषयीचं संपूर्ण क्लिअर चित्र मी तुमच्या समोर केलेलं आहे. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, माहिती देणं माझं काम होतं, ती प्रामाणिकपणे माहिती तुमच्या समोर ठेवलेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलं फेसबुकचं पेज एका मूर्ख हॅकरनं हॅक केलं होतं, ते आता आपण फेसबुकशी चॅट करून तसंच आहे, त्याला आपणही ऍडमिन नाही आहोत आणि तो हॅकरही ऍडमिन नाही आहे, त्याला ऍडमिन आता फेसबुक आहे, परंतु फेसबुक आपल्याला ऍक्सेस देत नाही, त्यामुळे आपण आता नवीन पेज खोललेला आहे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, Dnyaneshwar Kharat patil, आणि त्याला आता आपण तिथं अपडेट देतो आहोत. तर त्या ठिकाणी सुद्धा माझी विनंती आहे तुम्हाला की माझ्यासाठी एकदा तिथं जा आणि ते पेज सुद्धा तुम्ही फॉलो करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat patil.